संच मान्यतेचा सुधारित निकष व दर्जावाढीचा काळा जी आर रद्द करण्यासाठी विदर्भ माध्यमिक शिक्षक संघातर्फे जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या प्रश्नावर आमदार सुधाकरराव अडबाले यांनी सभागृहात प्रश्न उपस्थित करून चर्चा घडवून आणली. आमदारांची सभागृहात चर्चा करत असताना शासनाला जाग यावी म्हणून विदर्भ माध्यमिक शिक्षक संघातर्फे आंदोलन करण्यात आले.
महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस हा जो निर्गमित झालेला आहे, या शासन निर्णयामध्ये शाळामध्ये संरचनात्मक बदल करणे आणि त्या संबंधाने संच मान्यतेचे निकष सुधारित करणे असं प्रावधान आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये जेव्हा या शासन निर्णयाची रीतसर पाहणी केली, त्याच्यावर अभ्यास केला, तेव्हा असं दिसून येतं की सध्या जे शाळेमध्ये शिक्षक कार्यरत आहेत त्यामध्ये अनेक शिक्षक हे एक्सेस होणार आहेत, अतिरिक्त करणार आहेत. त्यामुळे हा शिक्षकांसाठी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी अतिशय काळा असा जी आर आहे. त्याच्यामुळे हा शासन निर्णय तात्काळ रद्द करावा यासाठी आजच सभागृहामध्ये माननीय आमदार सुधाकरराव अडबाले यांनी हा विषय हाऊसमध्ये लावलेला होता आणि त्यामध्ये आजच्या या आंदोलनाचा एक परिणाम म्हणून शासनाने त्याच्यावर सकारात्मक निर्णय घेण्याचं ठरविलेलं आहे. ही या आंदोलनाची फलश्रुती आहे.